या वेळेला काय झालं काय माझं मलाच कळलं नाही. आणि मग म्हणजे जास्त नाही पण थोडं वजन माझं राज्यात कमी झालं. तुम्ही सांगितलं पन्नास कोटी रुपये दिले, नवीन काही कामं तुम्ही आता सांगितली. आणि मग मला जसं निवडून दिलं तुम्ही तसं तुम्ही अमोल कोल्हेने निवडून दिलं होतं, त्यांनीही बरीच कामं केली असेल गावात, आणि एक रुपयाचं काम नाही केलं तरी कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पिंपरी दुमालामधून आढळरावच्या पेक्षा त्यांना तुम्ही दोनशे एक्क्याण्णव मतं जास्त दिली. पण ज्यांनी काम नाही केलं त्याला आपण पाठिंबा दिला. आढळराव काम करत होते, तुमच्यात येत होते, बसत होते आणि त्यांचा पराभव झाला. पण आज दिल्लीच्या स्तरावर, पार्लमेंटच्या स्तरावर, केंद्र सरकारमध्ये जे प्रश्न आपल्याला सोडवायचे होते.